मोठ्या झाल्या. नमस्कार सर्व ताईंना. आणि बघा सकाळ सकाळी चाललीत माझी भांडी मांडायची. रात्री झोपायला वेळ झाल्यामुळं भांडी धुवून तशीच ठेवली होती. तर म्हटलं आता चला सकाळी सकाळी उठल्या उठल्या आपली भांडी वगैरे मांडून घ्यावं आणि नंतर चहा वगैरे करायचा. सगळे झाडू वगैरे मारला आणि सकाळी मा आम्हाला डबा द्यायचा असते, त्यामुळे सकाळी खूप गडबड चाललेली असते. आणि पहिल्यांदा मी अशी फुलं पण तोडून आणलेत, बघू शकताय. कारण फुलं जरा वेळानं तोडली की कोण ना कोण तर तोडून नेतात, मग आम्हाला फुलं सापडत नाहीत. त्यामुळं पहिलं मला फुलं तोडून आणायला लागतात. आणि आता मी ठेवलेला आहे चहा. तर झाला का नाही सगळ्यांचा चहा वगैरे नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करत जावा. कसा वाटला ती पण कमेंट करून सांगत जावा. तर चला आता आपणाला चहा पण घ्यायचा आहे. चहा झाल्यानंतर आपणाला बगीच्यामध्ये थोडी भाजी आलेली आहे ती आणायची आहे, कारण आमच्यात आज एकच डबा बनवायचा आहे, बाकीच्यांना आहे सुट्टी. मस्त आपली ताजी फ्रेश वांगी सापडलीत आपल्या बगीच्यातली. तर आता या दोन वांग्यांचीच आपणाला डब्याला भाजी बनवून द्यायची फक्त एका माणसासाठी. तर चला आपण मस्त बनवून घेऊ. आणि आपल्या नाश्त्यासाठी एवढ्या मिरच्या पण सापडल्यात आपणाला.
सॉरी.
तर आता पीठ पण असं मला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं शेंगदाणे पण भाजून घेतले, कूट संपलेलं होतं ना, त्यामुळे म्हटलं आता शेंगदाणे थोडं भाजून कूट करून घ्यावं. आणि लगेच आता पीठ मळून घेते. म्हणजे पीठ जरा थोडा वेळ भिजलं ना मगच चपात्या छान बनतात, ना तर चपात्या छान बनत नाहीत.
काय म्हणला हम्म.
आणि आमच्या इथं जरा मोठंच दळलेलं आहे, त्यामुळं नाही जरा भिजवायलाच लागतं.
मी म्हटलं काय झालं नाही फक्त विचारायला
ते आता मी साध्या सोप्या पद्धतीने नाही भाजी बनवून घेते, कारण आमच्यात जास्त मसाला वगैरे घातला ना तर खात नाहीत, म्हणतात सगळा मसाला तुम्ही घातला आहे भाजीत, मसा अजिबात भाजी चांगली लागत नाही.
हम्म. हां हां. उद्या जाऊन ये मग. हां. गावात नाही, तुझी घराकडे चार्जिंग लागली की घराकडे.
तर जिरं, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणा कूट वगैरे, धनिया पावडर, जिरा पावडर घालून तर तेवढीच ती छान एका डब्यापुरती भाजी बनवलेली,
ये संध्याकाळी तिकडे. हम्म. ये मग जरा. हम्म. ठेवू का मग? आवरतो आता.
तेवढी सुकी बनवली थोडंसं पाणी टाकून.
कर फोन मग गावात आल्यावर. हां.
आणि आपल्या घरची भाज्या वगैरे असल्या ना छान लागतात, बिना औषधाच्या, चवीला पण छान लागतात. तर आता मी लगेच चपात्या वगैरे अशा बनवून घेतल्या. भाजी तिकडे एका गॅसवर ठेवल्या, तोपर्यंत चपात्या अशा वगैरे बनवून घेते. बांगड्या घेतल्या मैत्रिणी, खरं झाल्या मोठ्या, जरा थोड्याशा मोठ्या झाल्या. म्हटलं आता दिवाळीत घालायला छानपैकी अशा बांगड्या घ्याव्या. आता ह्या बांगड्या पण मला बदलायच्यात, मी दुसऱ्या बांगड्या घालणार आहे. तर मग जरा त्या काय करेन मी लूजच घालीन, म्हणजे हातात काढता घालता येत या मापाने. तर मस्त आहेत, कशा आहेत बघा, मोती वगैरे आहेत अशा साईडनं, छान दिसतात बांगड्या. तर आता मी दीपावळीत घालणार आहे बांगड्या, कशा वाटतात नक्कीच सांगा. बघू शकता अशा.
थोडंसं लूज झाल्या जरा, म्हणजे अशा बारीक आणायला पाहिजे होत्या, पण मी तिथं घेताना काय बघितलंच नाही. मी घरी आणून घातल्या तर त्या थोड्याशा लूजच झाल्या, पण आपणाला लूजच बांगड्या पाहिजेत, छान वाटते. तर आता या या काचेच्या बांगड्या त्या काढून टाकणार, नंतर जरा लूज घालणार, म्हणजे ह्यात मॅच होतील चांगल्या आणि मग शेम शेम दिसतील. तर चला आता आपणाला सकाळी डबा वगैरे बनवून दिला. फक्त एका माणसाची भाजी बनवली ती ताज्या वांग्यापासून. तर नंतर मी काय केलं, डाळ टाकल्या, टमाटर आणि डाळ, तर त्याची पण आपल्याला भाजी आता बनवायची आहे छानपैकी. तर चला आता तेवढी आपण बनवून घेऊ. आता देवपूजा पण वगैरे झालेलं आहे, बघू शकता. तर चला आता ह्या मी दिवाळीतच घालणार आहे. तर आपली देवपूजा पण अशी छानपैकी झालेली आहे सकाळ सकाळी, कारण देवपूजा झाल्याशिवाय आपल्याला प्रसन्न तर वाटतच नाही, त्यामुळे देवपूजा केलेली आहे अमृताना.
केळाला झाकलं पाहिजे, नाही तर ते आता त्यानं बघितलंय बघ.
तर हे सीताफळ आणलेत बघू शकता, अशी छानपैकी बघा एकदम पिकायला आलेले आहेत. तर आता म्हटलं काढून ठेवावं, पिकले त्यात पिशवी ठेवले ना पिकून जातील आणि एकदम असे गोड आहेत मस्त.
काय पाडले काय खाली तुम्ही? हा हा हा. हा, ती आता ती केळाचं झाड आहे ना, त्याच्यामुळं ते हे करणार आता ते.
चालू कसं एकदम असे गोड आहेत बरं का. तर त्याला आपल्याला भाजी पण बनवायची, पटकन एवढं खाऊन घेते आणि भाजी बनवते. तर बघा आता पातेलं गरम ठेवलेलं आहे आणि मी सकाळी वांग्याची भाजी बनवली होती फक्त एका डब्यापुरती, तर ती बनवून दिली. आणि मग आता बाकीचं आमच्यासाठी स्पेशल अशी टमाटर टाकून डाळीची भाजी बनवणार आहे मी मस्तपैकी अशी, जास्त म्हणजे मसाले वगैरे घालून नाही, साध्या सोप्या पद्धतीने लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची, धन्या पावडर घालायची आणि गरम मसाला घालायचा आणि एवढं घालूनच मस्तपैकी आपल्याला भाजी बनवायची आहे. इकडे दारात कढीपत्ता आहे ताजा एकदम फ्रेश, तर कढीपत्ता आणलेला आहे, तर ते पण आपण तेलात टाकू. आणि टमाटर तर मी पहिलेच टाकलेलं आहे, त्यामुळे मी नंतर काय भाजीमध्ये टाकणार नाही. व्हिडिओ आमचा कसा वाटतोय नक्की सांगत जावा आणि कमेंट पण करत जावा. आणि तुम्ही एखादी जर कमेंट केली तर आम्हाला खूप छान वाटतं बघितल्यानंतर.
तर आज संपूर्ण व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंट करून सांगा.
काका आले का? देवा बोलणार का?
त्यानंतर मग असं जरा थोडं तळणीत होतं ते तळून पण घेतलं, बघू शकताय असं. आणि जेवताना थोडंसं काहीतरी असं तोंडी लावाय असलं ना छान वाटतंय, त्यामुळे मी असं तळून घेतले.
हॅलो.
तर बास एवढा व्हिडिओ, बाय.
कपडे बदलायला लागलो. चालेल.